नमस्कार रसिक हो. आजची कथा सासरचा छळ मोडीत काढत स्वतःचं जीवन स्वतः सावरत आपल्या पायावर उभी राहत इतर भगिनींनाही आधार देणाऱ्या एका खेडूत स्त्रीची, सुभद्रेची कथा तिचं सौभाग्य. लेखिका डॉक्टर विजया वाड. आयशे, मी तुला कधी माफ करणार नाही, सुभद्रा फुर्र फुर्र चहा पीत म्हणाली. पहिल्यांदा माहेरपणाला आलेली सुभी अक्षरशः धगधगता अंगार बनली होती. अगं तो काय नवरा हाय का नंदी बैल? बुगू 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 फिरतय दिसभर आणि शेजारी पाजारी फुदकताय फिदी फिदी. अगं आपण लक्ष देऊ नये सुभी, आई आपलं काहीतरी बोलायचं म्हणून बोलली, पण तिचा स्वर क्षीण होता. तुझ्या गळ्यात बैल बाजार बांधला असता म्हणजे ग, सुभद्रा खेकसली. मी शाप सांगते, मी सासरला जाणार नाही. तिचा स्वर करारी होता. पारू एकदम हक्का बक्का होत तिच्याकडे पाहत राहिली. तिच्या सासरचे कोणत्याही क्षणी येऊन टपकले असते आणि पोर जर हट्टीपणा करती तर अगदी तमाशा झाला असता. अगं असा हट्ट करू नये सुभी, तुला शिवशंकराची आण. जळला तुझा शिवशंकर, ती ओरडली. तसा आईचा जीव थरकला. पाठच्या तिघी बहिणी घाबरून कोपऱ्याला लागल्या. शंकरच्या आठवणीनं सुभद्रा अवघी चिडचिडली, रडीला आली. पहिली रात्र लग्नानंतर तिला त्याच्या खोलीत ढकलण्यात आलं. तेव्हा तिनं पाण्याचा तांब्या जमिनीवर ओतला आणि त्यावर शंकरला पालथा पाडला. त्याचा आरडा ऐकून सासू खोलीत धडकली. सासरे तर नुसता विस्तव झाले होते. सुभद्राचा ऊर धपापत होता. सणसणीत चपराक तिच्या गालावर बसली. तिचा उभा देह तळमळला. वेडं बागडं लेकरू माझं, त्याला काही म्हणून मारतीस आणि पाडतीस ग तू. तुमचं माझं नातं बळजबरीनं बांधिलं म्हणून. ती अवसानात होती. अगं शाने, तुझ्या आईचं झोपडं शाकारून दिलं की अन 11,000 रोकडे मोजल्यात, फुक्कट नाही आणली तुला. 11,000? आपल्या आईनं 11,000 घेतले. उभं अंग वीज झालं, पण क्षणात ती मलूल झाली. नवऱ्याविना 4 पोरी वाढवणारी आई वेगळं काय करणार होती? पण मग त्यासाठी आपला बळी का? कारण आपण सर्वात मोठ्या.
मी माफी मागते, सुभद्रा शांतपणे म्हणाली. पालथ्या पडलेल्या वेड्या शंकरच्या ती पाया पडली. त्याची कापडं बदलली, पाणी पुसलं. तसे सासू सासरे शांत होऊन बाहेर पडले. बाहेर चांदणं आणि मनात मिट्ट काळोख. शिसारी येत होती. तिनं शंकरला धमकावलं, गपचिप कोपऱ्यात पडून राहायचं, अंगाला हात लावशीला तर खंजीर खुपसीन छातीत. शंकर एकदम रडायलाच लागला. तिनं त्याच्या तोंडावर हात दाबला आणि त्याला कोपऱ्यात ढकलला. कधीतरी थकून भागून तिला सुद्धा झोप लागली. रात्र सरली. सुभद्रा उठली. शंकराचं मुटकुळं तिला आता भिवत नव्हतं. 8 दिवस असे गपचीप गेले. सासूला वाटलं सारं आलबेल झालं. पण शंकर सुभद्रेला टरकून होता. पहिलं माहेरपण हे असं. वाट्याला काय आलं? केवळ दुःख. मैत्रिणींची तिनं पहिल्या रात्रीवरून केवढी चेष्टा केली होती. पण ती मात्र आपण आलेलं कुणालाही कळू नये म्हणून रात्र करून आली होती. घराबाहेर पडायला मनच होत नव्हतं. 4 दिवस असे राग अंगावर ओकत गेले. ते झोपडं सुभद्रेच्या चिडचिडेला आता चांगलंच सरावलं. सासरे आले. आईनं गुळाची बासुंदी केली, मस्त मळीदार. धाकट्या चिल्ल्या पिल्ल्या नुसत्या आसुसून खात होत्या. सुभद्राला त्यांच्याकडे बघता दाटून आलं. सासरे का आले, शंकर का नाही? शेजाऱ्यांनी विचारलं. त्याला कुणाजवळच उत्तर नव्हतं. सुभद्रा आता काय तमाशा करते याचा आईच्या जीवाला घोर लागून राहिला होता. तिची तडफड सुभीला समजली. उगा तोंड टाकू नगस, मी जातीया, ती एकटी आईला बघून म्हणाली. आईचा जीव शांतावला. 100 आणि 1 रुपये देऊन तिनं लेकीची बोळवण केली. सुभद्रा घरी आली तसा शंकर घाबरून लपूनच बसायला लागला. हे का घाबरते तुला? हा, अजून शानपणा करत असशील तर लाफा खायला लागतील काय? सासऱ्यांनी गुरकावून सांगितलं आणि एक लाथ सुभीच्या कमरेत घातली. सुभी एकदम कळवळली. सासूमध्ये पडली. तुम्ही पण ना आल्या आल्या सुरू झालात. हे बघ, तू आम्हाला शिकवू नको. पायातल्या वाहनेकडून अक्कल शिकायची येळ नाही आली अजून आमच्यावर. हां शंकर, ये राजा, ये बाहेर ये, तुला कुणी काही करत नाही बघ, ये बाहेर ये. सासू तिथून उठून शंकरच्या मागे धावली. सासऱ्याचे कटू शब्द आणि ती लाथ. नवी सून त्या स्वागतानं खूप शहाणी झाली. अवो, तिनं नवऱ्याला प्रेमळ साथ घातली. लपून बसलेल्या शंकरला हाताला धरून घरात आणलं. शेजारची चिल्ली पिल्ली खिदळली. तिनं त्याकडे दुर्लक्ष केलं. सुभद्रानं तिच्या उन्मत्त सासऱ्याच्या पायावर डोकं ठेवलं. त्या पायांची आण घेतली. एक डाव माफी करावी मायबापा, चुकी पदरात घ्यावी, पुन्हा असा उद्धंडपणा नाय होणार.
सासरा शांत झाला. सासूनं तिला उठवली. नदीवर जा, 2 दीस कंबरडं सुजलंय माझं, धुणं समद पडून हाय. आल्या आल्या सुभद्राला आपलं नशीब उमगलं. तिच्या हातावरच्या रेषांना भाग्याचा मार्ग ठाऊकच नव्हता. तिनं धुण्याचं बोचकं उचललं आणि नदीवर गेली. नदीच्या पाण्यात डोळ्यातलं पाणी मिसळलं. तिनं पोटभर रडून घेतलं. हात यंत्र झाले. यशोदा तिला बघत होती, गप गप न्याहाळत होती. शंकर्याची बायको ना तू? हां, तू? मी यशोदा, या गावची लेक हाय. माघारी आले. नवरा नांदवीत नाही म्हणून वापस आले. त्याचं आधीचंच आपलं माणूस होतं बायो. या नदीनं माझं पण खूप खारं पाणी प्यालंय बायो.
संथ वाहते कृष्णा माई,
सुभद्रानं एकदम यशोदाचा हात घट्ट पकडला. तिला समदुःखी जीव भेटला होता. कितीतरी वेळ दोघी बोलत होत्या. अंतःकरण उलत होती. सुभीला खूप मोकळं, खूप भलं वाटलं. घरी आल्यावर सासू म्हणाली, लय टाईम झाला ग, जीव कासावीस झाला, भुका लागल्याच समद्यासनी. मी भाकऱ्या थापती ना, कोरड्याच बनविते, तुम्ही जेवा गरमागरम. सासू सुखावली. घरगडी मिळाला होता, तोही बिनपगारी. बिनपगारी का, चांगले 11,000 मोजल्यात. तिचं नाक फुगलं. सासू गरमागरम जेवली. सासरे आणि शंकर तर आधीच ढेरीभर जेवले होते. तू जेव आणि लगेच उष्ट शेण करून चूल सारव, मगच झोपावं. काय समजली मी, तुम्ही झोपा दत्तचित्त. आणि रातीला तमाशा करू न ग, शंकराला झोपू दे खोलीत. जी काय हाय, गावगन्ना गावभरी गप्पा ठोकतात लोक, नावं ठेवतात. जी जी काय आ जी काय? सासूनं नाकवर करून विचारलं. तुम्ही सांगितलेलं सारं मी ध्यानात ठेवीन, सुभद्रा मऊ स्वरात म्हणाली. रातकिड्यांची किर्र किर्र बाहेर चालली होती. आज सुभद्रा दबक्या आवाजात शंकराला दम देत होती. गपगुमान कोपऱ्यात मुटकळं टाकायचं, जवळ आलास तर बघ, माझ्याजवळ जादू हाय, तुला पोपट करीन पोपट. शंकर गपगार झोपला. तसा तिचा जीव उलघालीतून वर आला. दिवसभराच्या कामानं तीही थकली होती. नीज साईसारखी अंगभर पसरली. पहाट फटफटली तशी ती धडपडून उठली. पाण्याचे हंडे घेऊन नदीकडे निघाली. यशोदा येणार होती. तिची पावलं झपाझप पडू लागली. यस्वदे, माझं नि तुझं नशीब रडकं निघालं बघ, पण जीव नाही द्यायचा, कामून जीव द्यायचा.
सुभद्रे, रातभर मी तुझाच विचार करीत होती. ते येडं बागडं शिवलं का गं तुला? आ, मी बरी शिव देईन. अगं यस्वदे, कोपऱ्यात मुटकळं करून पडतंय बघ. मला पण दया आली ग. येताना त्याच्या अंगावर चादर घालून आली मी. भोळा सांब हाय. अगं जादू टोण्याला लई घाबरतो. पाण्याच्या घागरी डोईवर घेऊन जीवाच्या सख्या झालेल्या त्या दोघी निघाल्या. दिवस ते दिवस ढिगारभर कामात सुभी स्वतःला हरवून बसत होती. वाघ मागे लागल्यागत तिचं काम चालायचं. सासू पण टरकून असायची. धुणी भांडी उष्ट खरकट सगळं सगळं करणारा आयता वेडबिगार सासूला मिळाला होता. 2 महिन्यांच्या वर लगीन जुनं झालं. तशात पहाटची तिनं एक दिस सासूला उठवली. सासूमाय, ओ सासूमाय, ओ आत्ते. काय ग? अव सपान पडलं मला. देवीनं दिरिष्टांत दिलाय. वडाच्या 3 झाडांच्या मधोमध देवी अडकली जिमिनीत. मला बुलावा धाडला या. सासू सुभीकडे पाहत राहिली. तिला विश्वासच वाटेना. पण सुभी जाऊचं जाऊचं करून हट्टच धरून बसली. सासूनं मग 12 घरं उठवली आणि रानफाट्यावर वडाच्या 3 झाडांच्या मधोमध जमिनीची उपसाभर सुरू झाली. सुभीला काय सपान पडलं अन काय चमत्कार! सपान सत्यात आलं. सुभीकडे सगळे चकित होऊन बघत होते. खरोखर तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. तिनं केस मोकळे सोडले आणि देवी वर काढली. 12 घरची मंडळी एकदम गप्प ठिप्प झाली. तेवढ्यात यशोदा पुढं आली आणि तिनं सुभद्राच्या पायांवर डोकं ठेवलं. इतरांनी तिचं अनुकरण केलं. सुभीचं जग बदललं. गावकऱ्यांनी श्रमदान करून दगडविटा आणून मंदिर उभारलं. आता मी हितच राहणार, मी आणि माझा भरतार, सुभीच्या आवाजात हुकमत होती. शंकरनं नंदी बैलागत मान हलवली. सासू गोंधळली, बावचळली. पण गाव सुभीच्या भजनी लागलेलं आणि त्यात जनोबा वेसावकराचं ते प्रकरण घडलं. सुभी घडाघडा त्याची अंडी पिली बाहेर काढत होती. भक्तगणांसमोर सांगत होती, जनोबा शेजगावात एक आणि घरात एक, असलं जगणं बरं नाही. देवीनं माझ्या कानात नाव बी सांगितलंय तिचं.
सांगू का? सांगू? शेवंता जेजुरीकर. जनोबा गडबडला, हडबडला आणि अख्खा गाव हादरला. बाईच्या अंगात देवी आली, बाईला देवी भेटली. सुभी आता सुभद्रा देवी झाली. शंकर्या देवाचं अंगण झाडून काढी, पाणी भरी, सुभीची लुगडी धुवी. सुभीला खण तर इतके यायचे की त्यांचा दर गुरुवारी लिलाव व्हायला लागला. सुभद्रा देवीनी त्या खणाला हात लावला तर बरकत येते असा बोलबाला झाला. जो तो तिच्या पायांवर डोकं ठेवून खणाला हात लावायला सांगे, पण अगदी क्वचितच एखाद्याला तो स्पर्श मिळे. मंगेश वाघमारे कुतूहल म्हणून सुभद्रा देवीचं रांजाई मंदिर बघायला आला. तरुण मुक्त पत्रकार असलेला मंगेश नेमका खणांचा लिलाव झाला त्यावेळी तिथं आला. आणि गंमत म्हणजे त्यानं घेतलेल्या खणाला तिनं हस्तस्पर्श केला आणि तो घरी गेला तर पत्रकार संघाचं बक्षीस लागल्याचं पत्र त्याची वाट बघत होतं. अरे, हा तर शुभ शकून. मंगेश वाघमारे पुन्हा सुभद्रादेवीकडे आला. तुमचं फीचर करतो मी, म्हणजे मोठी विस्तृत मुलाखत मुंबईच्या पेपरात छापून आणतो फोटोसकट. अहो, तुम्ही तर मला सत्य साईबाबांसारख्या स्ट्रॉंग वाटता. सुभद्रादेवींचा अनुग्रह झाला. वेळ दिला, फोटो काढू दिले. गोष्ट तयार झाली. First class colourful story. Mangesh खुश होऊन म्हणाला. मंगेशची स्टोरी छापून आली तसा गावातल्या घराघरात मुंबईचा पेपर खपला. दृष्टी देवी सुभद्रा देवी. सुभद्रेच्या पायांवर आपली मुलं घालायला आसुसून कुठून कुठून बाया बापड्या येत राहिल्या. शंकर्याचा व्याप आता वाढला. प्रसादाचे नारळ इतके यायचे की त्याला विकायला वेळ मिळेना. आजकाल त्याला बरं वाटे, कारण त्याला ए खुळ्या शंकर्या अशी कुणी हाक मारत नसत, तर शंकरराव म्हणत. सुभद्रादेवी शंकरराव म्हणत तर इतरांची काय टाप लागली शंकर्या म्हणायची. तशात मंगेश एक दिवस धावत पळत आला. त्याच्या मुखावर आनंद ओसंडत होता. सुभद्रा देवीला सोन्याच्या पाटल्या चढवत होती. रांजाईची मूर्ती अगदी सुरेख दिसत होती. पाटलाच्या घरी पोरगा जन्मला, देवीला डाग चढवला त्यांनी. ती मंगेशला हसून आणि कौतुकानं म्हणाली, देवीजी आता तुमची मुलाखत टीव्हीत येणार, टीव्हीत. आहात कुठे? म्हणजे अहो टीव्हीवाले आसऱ्यात येणार, मी खुद्द घेऊन येणार. सुभद्रा देवी तुम्ही आता अख्ख्या महाराष्ट्राच्या घराघरात जाणार. आपली वाहिनी सह्याद्री वाहिनी.
मंगेश वाघमारे आपल्याच तारेत होता. मी तयार हाय, घराघरात जाईन तवा बरंच बोलीन, सुभद्रा म्हणाली. आणि खरोखर आपली वाहिनीवाले आले. शंकरराव टोपी घालून सजलेले सामोरे आले. कॅमेरावाला बघून एकदम लाजले. मुलाखत सुरू झाली. डोईवर पदर घेतलेली सुभद्रा कॅमेऱ्यासन्मुख बसली. तिच्या मुखावर कॅमेरा ॲडजस्ट करून कॅमेरामन निर्धास्त बसून होता. मंगेशनं प्रास्ताविक चांगलं केलं. देवी देवी करून घोळ घातला. आता देवी बोलतील. सुभीनं क्षणभर डोळे मिटले, दीर्घ श्वास घेतला आणि मग नेत्र उघडले. ती घडाघडा बोलू लागली, न थांबता न अडखळता, आतलं, फार मनातलं. मायबापानो, मी सुभी, खेड्यापाड्यातल्या गरीब घरातल्या अनेक पोरींसारखी पोर, फुटक्या रणक्या नशिबाची. माझं लगीन येड्या बागड्या पोराशी लावून आईनं उरलेल्या पोरींची पोटाची खळगी भरली. 11,000 माझी जिंदगी येचली. या गावच्या अंगाई नदीत जीव द्यावा इतकं मोठं दुःख मी यस्वदेच्या साथीनं पचिवलं. मग काम उपसत राहिले वागागत. आणि मग एक दिस ही आयडिया आली. यस्वदेनं आणि मी नदीत सापडलेली ही मूर्ती जिमिनीत पुरली, खणून खणून दडवली, गावासमोर बाहेर काढली नि सुभीला नई जिंदगी गावली. यस्वदा मला भक्तांची लफडी खडाखडा सांगायची. लोक विश्वास ठेवायला लागले. ज्याचं भलं झालं त्याचं पुण्य, ज्याचं नाय झालं त्यानं पाप खाल्लं. साधा हिशेब. कारण सरकार म्हणतं मुलीचा जलम सुधारला, सुधारला तो काय गावच्या अंधाराला दिसलाच नाही. गावच्या पोरी म्हणजे पायातल्या वाहना. तसं मी स्पष्टच बोलते बघा, लाजभीड कशाची. बाईचा जलम म्हणजे उभा वनवास. एक तर देवी देवी म्हणून डोईवर नाचवतील, नाहीतर वाहना करून टाचाखाली दाबतील. देव्या कमी, वाहना पैशा पासरी. माणूस ती कधी नव्हतीच, नाहीच. असली तर फक्त जाहिरातीत. माझ्यापुरतं मी बघितलं सुखाच्या जिंदगीचं सपान आणि थाटलं ये भक्तीचं दुकान. मला रांजाई पावली.
गावातल्या लोकांसमोर ही बाई घडाघडा अवघा मुखवटा फाडीत फार खरं बोलत होती. टीव्हीचा प्रोड्युसर न राहून म्हणाला, अहो बाई, तुम्हाला भीती नाही वाटत? गावकरी तुम्हाला जिवंत ठेवतील यानंतर? काय होईल? फसवणूक म्हणून तुरुंग मिळेल? अहो मिळू द्यात की, हा काय जेल नाही वय? जेलाची भीती कुणाला हो? तिकडं तर मस्त 2 टाईम खायला भेटतं म्हणत्यात. आजकाल जेलात शिकवितात पण बुकं, पण या पुरुष माणसांचे बुरखे कोण फाडणार? तुमची वाहिनी घराघरात जाती ना, घराघरात जाती ना, मग माझ्या बोलण्याला घराघरात पुन्हा पुन्हा पोचवा. नाही तरी एक कार्यक्रम तुम्ही पुन्हा पुन्हा खूपदा दाखवताच ना. बाईन बाई पेटून उठल तर रांजाई नवसाला पावली म्हणल मी. गाव स्तब्ध होतं. हक्का बक्का होऊन सुभद्रा देवीकडे पाहत होतं. माझ्याकडं आता हक्काचं मंदिर हाय, पैका हाय, यशोदा माझी पहिली सभासद हाय. आयाबायांना फशिवलं असेल तर या रांजाईचा निवारा हाय. आपली वाहिनीवरनं मी आपल्याला अवतान देते. या बायांनो या, हिकडं या, हिथं एकमेकींचा सहारा होऊन राहू, हिथं माणूस म्हणून जगू. कॅमेरामन एकदम तरातरा पुढे आला आणि त्यानं सुभीच्या पायांवर पहिलं लोटांगण घातलं. गावाला कळेच ना, देवी बोलली ती मौज होती की खरं. तिचं सौभाग्य मात्र खुदूखुदू हसून म्हणत होतं, आता आम्ही टीव्हीत दिसणार, आता आम्ही टीव्हीत दिसणार.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये.